भवानी पेठचा राजा दिलखुष मंडळाच्या श्रींची आरती पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आली. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 3 येथील भवानीपेठ परिसरातील भवानीपेठचा मानाचा राजा अशी ख्याती असणाऱ्या दिलखुश गणेशोत्सव तरुण मंडळाच्या श्रींची आरती सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास आणि पंचायत राज अध्यक्ष जयकुमार गोरे यांच्या हस्ते मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात करण्यात आली. भाजपचे ज्येष्ठ नेते, सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या विनंतीला मान देऊन पालकमंत्री पहिल्यांदाच भवानीपेठ येथील सुरेश पाटील यांच्या निवासस्थानासमोरील गणेश पूजेच्या निमित्तानं आले होते. याप्रसंगी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, भाजपा शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्री कांचना यन्नम, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, युवा नेते बिपिन पाटील, बापूराव जमादार, भाजपा मंडलाध्यक्ष अक्षय अंजिखाने, दिलखुश मंडळाचे उत्सवाध्यक्ष संतोष कोळी आदींची उपस्थिती होती. दरम्यान कर्नाटक राज्यातील विजयपूर येथील श्री सन्मुखानंद मठाचे मठाधिपती अभिनव सिद्धारूढ अप्पाजी, सोलापूर विमानतळ परिसरातील शांतीनगर येथील सद्गुरू बसवारूढ मठाचे मठाधिपती शिवपुत्र अप्पाजी, मैंदर्गी विरक्त मठाचे मृत्युंजय महास्वामी यांच्या दिव्य सानिध्यात विधिवत आणि धार्मिक मंत्रोच्चारात पालकमंत्र्यांच्या हस्ते श्रींची पूजा पार पडली.
ಅಲ್ಲ, ಬಾಯಿದ್ದು ಯಾರು ಪರಮಾತ್ಮನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡುವುದಿಲ್ಲವೋ, ಯಾರು ದೇವರ ನಾಮವನ್ನು ಹಾಡುವುದಿಲ್ಲವೋ ಅಂಥವರಿಗೆ ಮೂಕರು ಅಂತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಓಣಿಗೊಂದೊಂದು ಗಣಪಗಳನ್ನು ಮಾಡುವ ಮೂಲಕವಾಗಿ, ವರ್ಷದಲ್ಲಿ ಒಂದು ಸಾರಿ ಶ್ರಾವಣ ಮಾಸವನ್ನು ತರುವ ಮೂಲಕವಾಗಿ, ವರ್ಷದಲ್ಲಿ ಒಂದು ಸಾರಿ ನವರಾತ್ರಿಯನ್ನು ಆಚರಿಸುವ ಮೂಲಕವಾಗಿ ಅವರು ಕಣ್ಣುಗಳಿಗೆ ದೇವ ದರ್ಶನ ಆಗಬೇಕು, ಕಿವಿಗಳಿಗೆ ಮಹಾತ್ಮರ ಹಿತವಚನಗಳು ಬೀಳಬೇಕು. ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಓಣಿಯ ತುಂಬೆಲ್ಲ ಗಣಪತಿಗಳಿರುವಾಗ ಎಲ್ಲ ಗಣಪಗಳನ್ನು ತಿರುಗಾಡಿ ತಿರುಗಾಡಿ ನೋಡ್ತಿದ್ರೆ ಕಾಲುಗಳು ನಾವು ಧನ್ಯ ಆದ್ವಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಕಾಲುಗಳು ತೀರ್ಥಯಾತ್ರೆಯನ್ನು ಮಾಡಿದಂಗಾಗಿರ್ಬೇಕು. ಹೋದಲ್ಲೆಲ್ಲ ಒಂದೊಂದು ಗಣಪನ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಆತನ ಆರತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತಿದ್ರೆ ನಾಲಿಗೆಯಿಂದ ದೇವರ ಧ್ಯಾನ ಆಗಿರ್ಬೇಕು. ಹಿಂಗೆ
ಇವತ್ತು ದಿಲ್ಖುಷ್ ಮಿತ್ರ ಮಂಡಳದ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತಿನ ಸತ್ಸಂಗ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಪ್ರಸಾದದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಅದೇ ರೀತಿ ಸೋಲಾಪುರ ಗ್ರಾಮದ ಪಾಲಕಮಂತ್ರಿ ಆಗಿರತಕ್ಕಂತಹ ಗೋರೆ ಸಾಹೇಬರ ವತಿಯಿಂದ ಇಲ್ಲಿ ಮಹಾಮಂಗಲಾರತಿಯನ್ನು ಮಾಡಲಾಯಿತು. ಈ ದಿಲ್ಖುಷ್ ಪರಿವಾರಕ್ಕೂ ಇದನ್ನು ಆಯೋಜಿಸಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಶ್ರೀ ಸುರೇಶಣ್ಣ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೂ ಗಣಪತಿ ಅವರು ಅನಂತ ಐಶ್ವರ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು, ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅವರನ್ನು ಕಾಪಾಡಬೇಕು ಅಂತ ಗಣಪತಿಯ ಚರಣದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇನೆ.
माननीय आमच्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेसाहेब आणि आमचे धडाडीचे आमदार, सर्वांचे मार्गदर्शक देवेंद्रजी कोठे, तसेच आमचे सोलापूर शहराचे अध्यक्ष रोहिणीताई तडवळकर व माजी महापौर यन्नमक्का यांनी या ठिकाणी आमच्या भवानीपेठचा राजाचा महापूजा त्यांनी केलेला आहे. तसेच आमच्या या ठिकाणी या विभागात दरवर्षी आमचे विजापूरचे अप्पाजी सिद्ध अभिनव सिद्धारूढ अप्पाजी, तसेच या बसवारूढ मठाचे मठाधिपती आमचे शिवपुत्र अभिनव शिवपुत्र अप्पाजी यांचा प्रवचनाचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी भव्य प्रमाणात होत असतो, झालेला आहे. आणि तसंच सर्व भक्तगणांना या ठिकाणी आमच्या दिलखुश मित्र मंडळाच्या वतीनं महाप्रसाद दिला जातो. या दोन्ही कार्यक्रमाला या भवानी पेठचे सर्व माता बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत.